या स्पर्धेच्या निमित्तानं आंध्र केसरी आंध्र केसरी पैलवान अर्जुन यादव आपणही उपस्थित राहिलात, आपलंही स्वागत. पैलवान राहुल मत्ते पाटील, शिळीमगावचे सरपंच संभाजी शिंदे, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान भरत मेखले, उपमहाराष्ट्र केसरी सागर गरुड आणि मुंबई महापौर केसरी आबा काळे आपणही उपस्थित राहिलात, आपलंही स्वागत.
हो, संयोजकांच्याकडून पोलीस बंधूंना नम्र विनंती आहे, आपण एका जागेवर न उभं.